ज्योती स्टोअर्स आणि शंकराचार्य न्यासच्या वतीने आयोजित लेखक तुमच्या भेटीला या उपक्रमाअंतर्गत व्याख्यानमालेचे अखेरचे पुष्प सतीश आळेकर यांनी गुंफले. रविवारी कुर्तकोटी सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलती मराठी रंगभूमी या विषयावर मार्गदर्शन करताना सचिन आळेकर यांनी वाहत्या नदीच्या त्याच पाण्यात दोनदा हात घालता येत नाही, तसंच नाटकाचा प्रयोग एकदाच बघता येतो. नाटक एकच असलं तरीही त्याचा प्रयोग प्रत्येक दिवशी वेगळा असतो, असं प्रतिपादन केलं.
की वाहत्या नदीच्या पाण्यात त्याच पाण्यात दोनदा पाय बुडवता येत नाही. हे कॉमन सेन्स आहे. वाहतं नदीचं पाणी आहे आणि त्यात हात घातला आणि काढला बाहेर आणि परत हात घातला तर तेच पाणी काही तिथं नसतं, नवीन पाणी त्या ठिकाणी आलेलं असतं, पण पाणी तेच असतं. आमच्या नाटकाचं तसं आहे. नाटकाचा प्रयोग एकदा एकाला एकट्याला बघता येतो, त्या नाटकाचा प्रयोग परत नाही बघता येत. त्या नाटकाचा दुसरा प्रयोग बघायला, त्या नाटकाचा तिसरा प्रयोग बघायला. नाटक तेच असतं, कलाकार तेच असतात, प्रेक्षक जरी जर तोच असला तरी आपण जर साहित्याचं पुस्तक वाचलं तर पान तेच असतं छापलेलं. तसा रंगभूमीवरचा हा जो फ्लुइड ज्याला म्हणता येईल, ओघवता ज्याला म्हणता येईल, हा जो प्रयोग आहे तो प्रयोग तोच नसतो, प्रयोग हा वेगळा असतो. त्याच्यामुळे आमच्या नाटकाची चर्चा, कथा कादंबऱ्यांची चर्चा हातात पुस्तक घेऊन करता येते. नाटकाची चर्चा कशावर करतात? एका प्रेक्षकांनी पाहिलेल्या नाटकाची स्मृती, त्याच्या विरुद्ध दुसऱ्या प्रेक्षकांनी एका वेगळ्या नाटकाच्या प्रयोग प्रयोगाशी पाहिलेली स्मृती, म्हणजे माझी स्मृती विरुद्ध तुझी स्मृती, अशी नाटकाची नेहमी ही चर्चा असते. त्याच्यामुळे साहित्य आणि आमचं नाट्यक्षेत्र याच्यामध्ये हा एक मूलभूत फरक आहे की फ्लुइड आहे, तोच प्रयोग परत होतो अशातला भाग नाही. एक पूर्वी आख्यायिका आमच्या कानावर येत असे, तीच तुम्हाला सांगतो, परंपरागत चालत आलेली. कारण आता आपण शंकराचार्य न्यासात आहोत, इतकी जुनी परंपरा आहे. तर ती परंपरा काय की गणपतराव जोशी नावाचे नट होते खूप पूर्वी. बालगंधर्व जेव्हा संगीत रंगभूमी करत असत तेव्हा हे प्रोज रंगभूमी करायचे, शब्दप्रधान रंगभूमी करायचे. आणि त्यांचं खासियत होती की शेक्सपियरची नाटकं ते मराठीत करायचे. आणि शेक्सपियरची नाटकं इतक्या ताकदीनं ते करत असत की त्यावेळेला ब्रिटिश सोल्जर्स आणि ब्रिटिश अधिकारी सुद्धा येत असत आणि त्यांचा हॅमलेट फार गाजायचा. आणि त्यांचा हॅमलेटच्या बद्दल चिंतामणराव कोल्हटकरांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे, त्यांचा हॅमलेट किती ताकदीचा ते करत असत मराठीमध्ये तो. तर त्याचा प्रयोग झाल्यानंतर ते जेव्हा मेकअप काढत असत तेव्हा त्यांचे चाहते त्यांना गराडा घालत असत सह्या करण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी. तेव्हा नेहमी त्यांना सांगायचं की एक प्रेक्षक आला आणि तो म्हणाला की गणपतराव जबरदस्त, असा हॅमलेट परत झाला नाही.
मी तुमच्या अनेक प्रयोगाला आलो, पण आजचा सारखा प्रयोग म्हणजे तेल मेकअप असा प्रयोग काही परत झाला नाही, ह्याच्या अगोदरचा कधी झाला नाही. ते मेकअप काढता काढता शांतपणे म्हणाले, होय कधी कधी भट्टी जमते.
कार्यक्रमासाठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र कदम, प्रमुख कार्यवाह सुनील ढगे, शंकराचार्य न्यासचे अध्यक्ष राजाभाऊ मोगल, सचिव आनंद जोशी, जिल्हा ग्रंथालय अधिकारी एस जी मडावी, ज्योती स्टोअर्सचे संचालक वसंत खैरनार आदींसह श्रोते उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मोरे, नाशिक.